नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्रच्या या विशेष भागामध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मराठीमध्ये आजकाल नवीन नवीन धाटणीचे, नवीन नवीन विषयांचे चित्रपट येऊ लागलेले आहेत आणि त्यामुळे प्रेक्षक हा चित्रपटांकडे खेचला जातोय. असाच एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येतोय. चित्रपटाचं नाव आहे देवमाणूस. 25 एप्रिलला हा सर्व जवळच्या चित्रपटगृहामध्ये दिसणार आहे आणि त्याच निमित्ताने आपल्या सोबत या चित्रपटातील कलाकार आहेत, या चित्रपटाचे दिग्दर्शकही आपल्या सोबत आहेत. आपल्या सोबत आहेत रेणुका शहाणेजी आणि आपल्यासोबत चित्रपटाचे दिग्दर्शक तेजस देऊस्कर देखील आहेत.
नमस्कार.
तुम्हा दोघांचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
आणि या चित्रपटाच्या निमित्ताने सुरुवातीला आधी देवमाणूस हे नाव या चित्रपटाला द्यावंसं का वाटलं आणि हा चित्रपट करावा असं का सुचलं?
नाव खरं तर त्याच्या कथेतूनच आलेलं आहे, कारण ते कॅरेक्टर्स आणि त्यांना असलेली सिच्युएशन, त्याच्यातून बाहेर येणारं त्यांचं एक अस्तित्व, ते त्याच्यातूनच हे नाव आलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि ते विचार करून नाही आलं, ऍक्च्युली ते आपसूक आलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे देवमाणूस हे नाव त्याला स्वतःहूनच आलं असं मी म्हणेन.
हम्म. हम्म.
कथा मुळात ही कथा एक अडॅप्टेशन आहे, पण ती अडॅप्टेशन मराठी लोकांच्या आयुष्याशी कशी आपण जोडू शकतो हा विचार त्याच्यामध्ये आम्ही सुरुवातीपासून केला आणि म्हणून आम्हाला बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आणता आल्या त्या विचाराच्या आधारावर, की जेणेकरून आपल्याला ही जी गोष्ट आहे ती मराठी मातीत, मराठी मनात रुजू शकेल अशी बनवता आली.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे त्याच्यात बघितलं असेल तुम्ही की याच्यात वारीचा एक भाग आहे, लावणी आहे, आपल्यातले हे पारंपरिक प्रकार आहेत, लोककला आहे आणि आपल्या सगळ्यांना या गोष्टी माहिती आहेत.
हो, लोककला आपल्या. हम्म.
म्हणजे कितीही शहरी असेल किंवा कितीही गावातले लोक असतील, त्याच्याशी आपण अजूनही त्याच्याशी आपली नाळ जोडलेली आहे.
हम्म. हम्म.
तर त्या गोष्टी याच्यात घेऊन त्या नुसत्या वरवर न ठेवता तो कथेचा आणि कलाकार म्हणजे त्यातल्या पात्रांचा भाग आहे.
हम्म. हम्म.
तर ते करताना मला असं वाटलं की फार म्हणजे छान एक गोष्ट तयार होऊ शकते आणि म्हणून मला असं वाटतं की देवमाणूस नाव त्याला ऍप्ट आहे
हम्म.
त्याचं आता अस्तित्वच वेगळं झालेलं आहे खरं तर.
हम्म.
ऍक्च्युली. बरोबर,
मुळावरून म्हणजे ती पूर्ण अशी वेगळीच एक मला वाटतं की काय म्हणतात त्याला, विषय असेल सिमिलर, पण ज्या पद्धतीने तो पटकथा त्याची रचलेली आहे ना, ते फारच म्हणजे असं वेगळं झालं.
हम्म. हम्म.
म्हणजे ते बघून असं वाटणार नाही तुम्हाला की हे अडॅप्टेड आहे.
इंडिपेंडंट, अडॅप्टेड.
Okay okay. चित्रपटामध्ये आता तुम्ही महेश मांजरेकर सर किंवा रेणुका शहाणेजी, काय विचार करून हे कलाकार निवडले तुम्ही?
मुळात ते त्यांची त्यांची पर्सनॅलिटी जी आहे, त्यांनी इतकी वर्ष केलेलं काम आणि त्यांची ती अभिनयाची ताकद हे मला माहिती आहे. म्हणजे रेणुकाताई म्हणून मी काम केलेलं आहे आणि महेश सरांचं तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की ते चांगले आहेत. तर ते कॅरेक्टर जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्याला एक अंदाज येतो की आपण कोणाकोणाला याच्यामध्ये कास्ट करू शकतो आणि कोण याला न्याय जास्त चांगला देऊ शकतो. तर त्याच्यामध्ये हे दोघं अगदी पहिल्या नंबरवर होते. आणि दुसरी गोष्ट एक खास मला माहिती होतं की त्यांनी आपापसात म्हणजे एकत्र काम केलं नाहीये कधीच.
ओके, हा वेगळी जोडी बघायला मिळते.
हा, तर मला नेहमी असं वाटतं की काहीतरी एक एक्स्ट्रा नॉवेल्टी आपण दिली पाहिजे फिल्ममध्ये.
येस.
म्हणजे कलाकार आहेत ते पात्र छान करतील हे तर हवंच आहे, पण एक्स्ट्रा +1 काहीतरी आपण देऊ शकलो तर ते छान असतं. तर हे खूप छान होतं की एक ही नवीन जोडी तयार झाली.
आणि याआधी तुम्ही बकेट लिस्ट मध्ये सुद्धा म्हणजे एकत्र काम झालेलं आहे.
हो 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 हो, झालेलंच
हो,
मी आता तुमच्याकडे येणार आहे.
होतं. हो हो.
या चित्रपटाची कथा जेव्हा तुम्ही ऐकली तेव्हा तुम्हाला काय वाटलं पहिला? म्हणजे प्रत्येक वेळी आपण असतो ना की स्क्रिप्ट ऐकल्यावरती काही जणांचं असं असतं की आपण भूमिका निवडतो, तर तुम्ही त्यावेळी काय विचार केला होता?
हो हो. म्हणजे मला तेजसनी ऍक्च्युली कथा जेव्हा ऐकवली तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की मी तुला कथा ऐकवतोय पण तू नाही म्हणायचं नाहीयेस.
अच्छा. <laughs>
त्यामुळे तसा काही ऑप्शन पण मला घ्यावासा पण वाटला नाही, कारण खरंच म्हणजे मी कुठेतरी घाबरले.
होकार होता.
मी म्हटलं अरे अरे बापरे, आता मला कथा नाही आवडली तर मी <laughs> पण नाही, पण तो खरंच इतका चांगला आहे की त्यांना माहिती होतं की ह्या कथेत मी नाही म्हणूच शकत नाही.
ओके. <laughs> हो.
आणि ते मग नंतर पटकथा वाचून देखील मला वाटलं की नाही नाही, हे म्हणजे फारच काहीतरी वेगळं आणि जबरदस्त आहे, करण्याजोगं आहे आणि त्याचा भाग बनणं म्हणजे फार मजेदार असणार आहे.
अगदी.
तर त्यामुळे मला वाटतं की कथा खरंच जबरदस्त. आणि त्यांनी जो छोटासा मला एक गाभा त्याचा ऐकवला तर तेच मला इतकं आकर्षक वाटलं की मग पटकथामध्ये त्याच्यामध्ये जे कंगोरे वगैरे सगळे खुलून आले समोर, ते पण म्हणजे मला खरंच इंटरेस्टिंगच आहे ती.
इथे ऍड करू का एक, जसं हिनी कथेवर म्हणजे मी तिला प्रेमापोटी म्हटलं तू करच वगैरे, हे जरी खरं असलं तरी शेवटी जर कलाकार म्हणून नाही आवडली तर मी त्याला तयार होतो की जर तिने म्हटलं नाही मला नाही करायचे तर मी त्याला रिस्पेक्ट केलाच पाहिजे, मी माझ्या पद्धतीने कन्व्हिन्स करीन वगैरे.
एकंदरच हा हा. हो. ओके.
पण असंच सुबोधनी स्क्रिप्टही नाही वाचली.
ओके.
सुबोधला मी फक्त गोष्ट ऐकवली आणि मी त्याला म्हटलं मी स्क्रिप्ट पाठवतो.
हा.
तो म्हणाला नको. मी म्हटलं अरे तुला स्क्रिप्ट नाही वाचायची?
<laughs>
म्हणे नाही.
ओके.
आणि माझ्यासाठी इतकं मोठं सरप्राईज होतं की म्हटलं अच्छा ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
हो. <laughs>
म्हणजे एक कथेवरचा विश्वास तो दिसतो.
कथा जबरदस्तच आहे, प्रश्नच नाही.
अगदीच अगदी ते ट्रेलर मधून कळून येते.
हा.
आणि एक आणखी नमूद करावं असं वाटतं, जेव्हा ट्रेलर आणि खाली आम्ही कमेंट्स वाचत असतो ना, तर अजय देवगण म्हणजे बॉलिवूड मधल्या स्टार्सनी सुद्धा तो ट्रेलर हे केलेला आहे किंवा पहा तुम्ही असं सगळ्यांना सांगितलेलं आहे प्रेक्षकांना, तर ते कसं वाटलं?
हा. हो. हो हो हो. नक्कीच.
कारण तुम्ही त्याही इंडस्ट्रीमध्ये, हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये काम केलेलं आहे?
हो, हो. नाही, खूप छान वाटतं, कारण एकमेकांना आपण जेव्हा एक चित्रपट येत असतो आणि सपोर्ट मिळतो लोकांचा, तेव्हा एकतर आपल्याला जाणीव होते की आपली इंडस्ट्री किती एक आहे, एकी आहे त्याच्यामध्ये, की बाबा इतरांचा चित्रपट येतोय तर खूप रेअरली आपण असं म्हणजे कॉम्पिटिटर्स म्हणतील ना की अरे हो खूप चालावा आणि हे ते, पण तसं नाहीये. आपल्याकडे भरभरून स्तुती केली जाते, एक प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे मला असं वाटतं की खूप मजा आली. आणि I think trailer बघितल्यानंतर असं लोकांना खरंच उत्सुकता वाढली त्याच्याबद्दल.
आहे, उत्सुकता आहे, कारण कमेंट्स वाचतो ना तेव्हा कळतं आपल्याला की आता हा चित्रपट कधी प्रदर्शित होतो याची उत्सुकता सगळ्यात जास्त असते.
हा, हो आहे.
याच अनुषंगाने मी थोडीशी वेगळ्या या विषयाकडे येईन की सुरभीपासून तुम्ही खरं तर सूत्रसंचालिका म्हणून सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यानंतर मग बऱ्याच सिरियलमध्येही काम केलंय.
हो. हम्म.
सर्कस सारखी सिरियल हिंदीमध्ये तुम्ही केलेली आहे.
हो.
हिंदीमधून हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये काम करत असताना मराठी चित्रपटसृष्टीमध्ये देखील काम करणं, हा अनुभव म्हणजे दोन्हीकडचा बॅलन्स कसा सांभाळतात?
म्हणजे मला वाटतं बॅलन्स असं नाही, पण हिंदीमध्ये थोडंसं मी म्हणेन की माझी इन्व्हॉल्वमेंट खूप प्रोफेशनल लेवलला असते, आणि मराठीमध्ये घरच्या लग्नासारखी असते.
अच्छा,
<laughs>
आपलं संकेत.
त्यामुळे ते एक फरक डेफिनेटली जाणवतो. आणि मला खूप म्हणजे कम्फर्टेबल वाटतं मराठीत काम करणं, म्हणजे मी I look forward to it. आणि हिंदीमध्ये ते असं व्यवसाय आहे माझा असं वाटतं. <laughs>
वडील हा हा
मी सांगू शकतो एका लाईन मध्ये, हिंदीमध्ये ह्या माझ्यासाठी रेणुका जी असतील, इथे ती रेणुका ताई आहे.
ताई असेल.
हा हा फरक आहे आणि याच्यातच सगळं येतं ऍक्च्युली.
येस, अगदीच अगदीच. वडील तुमचे नौदलात होते, बरोबर?
हो हो.
आई लेखिका. हे ऍक्टिंगचं बाळकडू कुठून मिळालंय?
नाहीच ते बाळकडू.
नाही <laughs> नाही का?
ते एक बाळकडू नाही मिळालं मला.
ओके.
पण एक मी म्हणेन की एक कलेकडे बघण्याचा दृष्टिकोन डेफिनेटली लहानपणापासून आईमुळे मला मिळालेला आहे.
होता.
समीक्षा करणं किंवा कुठल्याही कलाकृती म्हणजे वास्तुशिल्प पण असेल त्याच्याकडे एक कला म्हणून, हस्तकला म्हणून अनेक गोष्टींकडे बघणं, ही एक दृष्टी जी आहे ती आईनी निर्माण केली होती तिच्या बघण्यातून आणि तिच्या बोलण्यातून.
हो. ओके.
आणि ती आम्हाला दर म्हणजे काय काय बघायला न्यायची लहानपणापासूनच. मग ते चित्रपट असो, चित्रपट फार नाही पण मी म्हणेन नाटकं असो किंवा वास्तुशिल्प असो, म्हणजे असं पेंटिंग्ज असो वगैरे अशा गोष्टी.
नाटक.
त्यामुळे ते एक्सपोजर मला डेफिनेटली लहानपणापासून मिळालंय. आणि मी म्हणेन की एक रिबेलियस थॉट आहे तो मी अभिनेत्री बनणं <laughs> माझ्या घरात, कारण माझ्या घरात नाहीतर ते सगळं असं गव्हर्नमेंट सर्व्हिस किंवा अकॅडमिक्स असंच वातावरण असल्यामुळे.
Okay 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 okay. हा.
आणि आमच्याकडे तर टेलिव्हिजन खूप खूप उशिरापर्यंत नव्हताच, कारण आईचं फार असं मत असायचं की टेलिव्हिजन वगैरे नको, उगाच कशाला ते.
हा. हो हो.
तर कुठेतरी ते त्या पद्धतीच्या एंटरटेनमेंटकडे बघण्याचा दृष्टिकोन फार असा ग्रेट नव्हता. म्हणजे जसं साहित्याकडे बघितलं जातं तसं नव्हता.
हा.
तर मी ह्याच्यात काम करणं is my rebellion <laughs> असं मी म्हणेन.
पण मग हे कधी झालं, कधी घडलं?
MA च्या नंतर झालं.
अच्छा.
त्यामुळे एका अर्थी आई म्हणाली की ठीक आहे, तू ऍटलिस्ट MA केलंयस तुझं, त्यामुळे ते शिक्षण पूर्ण झालं.
हा, शिक्षण पूर्ण झालं.
आणि मी ऍक्च्युली अपूर्ण होतं माझ्या दृष्टिकोनातून. मी PhD करणार होते आणि मी एक ब्रेक घेतला होता एका वर्षाचा, त्यात मला सर्कस ही मालिका मिळाली आणि मग माझं आयुष्यच बदललं.
ओके. अच्छा. हा, हो.
त्यामुळे मी कधीच PhD complete नाही केली माझी, नाहीतर मी डॉक्टर रेणुका शहाणे झाले असते.
<laughs> पण मग ना प्रत्येक स्त्रीला की ज्यावेळी आम्ही अशा कलाकारांना बघतो की ज्यांनी चित्रपटसृष्टीमध्ये म्हणा किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये नाव कमावलेलं आहे, त्यावेळी एका सर्वसामान्य स्त्रियांना हा मोठा प्रश्न पडत असतो की घर आणि हे करिअर कसं काय सांभाळलं जातं, तुम्ही ते कसं काय सांभाळलं?
मी ना, मला तो बॅलन्स जमला नाहीये खरं तर.
ओके.
म्हणजे त्यामुळेच मी स्वतःला कामापासून थोडंसं म्हणजे वेगळं ठेवलं स्वतःला.
हम्म.
मी घराला पूर्ण वेळ दिला माझा, कारण माझ्याकडून ते म्हणजे मला ना ते मुलं झाल्यानंतर एस्पेशली की त्यांचं जे बालपण आहे आणि थोड्यानंतर टीनेज इयर्स पण त्यांचे जे आहेत ते मला असं वाटतं की पालक म्हणून खूप महत्वाचे आहेत.
ओके. हम्म.
आणि त्याच्यामध्ये माझा नवरा खूप बाहेरगावी असतो आणि खूप बाहेरगावचं काम करतो, त्यामुळे कोणीतरी एक अँकर असायला पाहिजे घरात, आणि ते अँकर मी होते आणि ते मी आनंदाने होते.
हम्म. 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 ओके. हा हा.
म्हणजे ती माझी निवड आहे, माझा चॉईस आहे.
चॉईस होते. हम्म.
जर नसता तर मग आपण तशी व्यवस्था केलीच असती घरात, जेणेकरून मी जास्त काम केलं असतं.
हम्म.
त्यामुळे आता हा पॉइंट आलाय की आता मला असं वाटतं की नाही, आता मी पूर्णपणे कामाकडे लक्ष देऊ शकते.
हम्म.
त्यामुळे मी असं म्हणणार नाही की ते बॅलन्स्ड आहे.
ओके.
बॅलन्स ते आहे की तुम्ही ते पण करताय आणि हे पण करताय.
हम्म. हम्म. हम्म.
पण तो माझ्या आयुष्यात मी एक बॅलन्स असा निर्माण केला की मी खूप काम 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 केलं, त्याच्यानंतर मी परिवाराकडे कुटुंबाकडे लक्ष दिलं पूर्णपणे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर एका स्टेज नंतर जेव्हा मुलं थोडीशी इंडिपेंडंट झाली आणि आता ते स्वतःच स्वतः करतात, तर तेव्हा आता मी परत कामाकडे वळले. सो
अगदीच अगदी.
म्हणजे बकेट लिस्टला पण तिने नाही म्हटलं होतं,
असाच तो बॅलन्स. हो, ऍक्च्युली
अच्छा. हो.
कारण 10वीची परीक्षा होती तिच्या मुलाची.
ओ ओ ओ, अच्छा.
10वीची परीक्षा होती मुलाची आणि मग माधुरीने मला फोन केला.
पण मग माधुरीने फोन मी करायला लावला तिला, म्हटलं मॅम तुम्ही करू शकता फोन, माझं तर काय आता ऐकत नाही ते.
<laughs> हो.
मी आता तुम्हाला काही नावं सांगणार आहे आणि त्या माणसांविषयी तुम्हाला सांगायचं आहे.
हा, हो, बर,
<laughs> माधुरी दीक्षित.
काय म्हणू मी, एक्सप्रेशन्सच देऊ शकते.
<laughs>
<laughs> फारच गोड व्यक्तिमत्व आहे आणि फार लोभस असं व्यक्तिमत्व आहे तिचं.
Salman Khan,
Sense of humour, mischievous,
<laughs> Shahrukh Khan,
gentleman,
Mahesh Manjrekar,
मस्त, <laughs>
आशुतोषजी राणा.
सगळंच.
<laughs> मी त्यांची खूप मोठी फॅन आहे, त्यांच्या कवितांची फॅन आहे.
<laughs> Thank you. हो,
तुम्हाला काय वाटतं त्यांच्या कविता ऐकून?
मला ना एकच कविता आवडते, कविता लाड.
अच्छा, हो, हा मेसेज पोहोचेल नक्कीच.
अरे बाप,
<laughs> पण बाकी म्हणजे मी कवितावाली नाहीये. मला इनफॅक्ट प्रोज जास्त आवडतं, गद्य जास्त, पद्य नाही एवढं आवडत.
ओके,
पण आता राणाजी त्यांच्या आवाजात जेव्हा ऐकवतात तेव्हा मला कविता आवडतात.
अगदीच अगदीच, कारण तो आवाज, तेच म्हटले ना की तो आवाज जो म्हणतात ना खर्जामधला आवाज, <laughs> तो ताकद आवाजातच आहे.
<laughs> हो. हा. हो, ताकद त्याच्यात ती आहे, ती मस्त आहे.
कमिंग बॅक टू देवमाणूस, काही चित्रपट घडवताना आहे ना काहीतरी असे किस्से घडतात, जसं की आता देवमाणूस जी वारीची मुवमेंट तुम्ही मगाशी जसं बोलत होता तसं, तर असे काहीतरी इन्सिडेंट घडतात की जे असं वाटतं की हे कसं जुळून आलं किंवा हे दैवी आहे, म्हणजे चमत्कार आहे असं, किंवा असं अशा पद्धतीचं म्हणतो की हे घडणार नाही तरी सुद्धा घडलंय, असे काही किस्से झालेत का संपूर्ण चित्रपट शूट करताना, असं काही झालंय का?
हो. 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 वारीचा तर हा, वारीचाच आहेच.
मुळात हाच वारीचा सगळ्यात मोठा होता, म्हणजे त्याच्यापेक्षा मोठा अजून काय असेल.
हा,
आणि पंढरपुराच्या जवळ होतो आम्ही, तर एक दिवस मला मध्ये मिळाला तर मला पंढरपुराला पण जाता आलं.
वा,
इतक्या वर्षात मी कधीच जाऊ शकलो नव्हतो आणि त्या घडून गेलं त्या दिवशी. तर मला असं वाटतं ते देव माणसाला तो आशीर्वादच मिळालेला आहे विठ्ठलाचा,
हो. हो.
अगदीच अगदीच.
तेच सगळ्यात डिवाइन आहे. अजून त्याच्यापेक्षा मोठं काय अजून असणार किस्सा.
खरंच.
बाकी किस्सा होता, आम्ही साबुदाणा वडा वगैरे खाल्ला
<laughs> त्या पृथ्वीवरच्या गोष्टी ज्या केल्या.
<laughs> खरंच
पृथ्वीवरच्या गोष्टी.
नाही, पण या चित्रपटासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you,
25 एप्रिलला हा चित्रपट येतो आहे आणि सगळ्यांनी त्या दिवशी वेळ काढून चित्रपटगृहात जाऊन चित्रपट बघायचा आहे. मीही बघणार आहे, तुम्हीही बघायचं. धन्यवाद.
thank you.
धन्यवाद.